नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. व्हॅलेंटाईन डे निमित्त आज एक नवीन कविता घेऊन येत आहे. कवितेचे नाव आहे युद्धविराम. तुझ्या गोऱ्या कायेवरचा तो एक थेंब, तुझ्या गोऱ्या कायेवरचा तो एक थेंब वाटते अत्तराच्या कुपीत साठवून घ्यावे. येतात हिवाळे कधी कधी कोरडेही, मग त्या कुपीतले अत्तर थोडेसे शिंपून घ्यावे. मला वाटतो मोह तुझ्या ह्या गुलाबी मिठीचा, मला वाटतो मोह तुझ्या ह्या गुलाबी मिठीचा, वाटते असे ह्या मिठीला हृदयात साठवून घ्यावे. करतेस वेडे बहाणे कधी कधी तूही न भेटण्याचे, करतेस वेडे बहाणे कधी कधी तूही न भेटण्याचे, त्यावेळेस मग तुझ्या श्वासांना अनुभवून पहावे. बाळगतेस गोड तलवारी तू तुझ्या या ओठांवर, बाळगतेस गोड तलवारी तू तुझ्या ह्या ओठांवर, the less वार तू अंगभर, सखे ते मी साठवून घ्यावे. छेडतेस नको असलेला कधी कधी हा युद्धविराम, छेडतेस नको असलेला कधी कधी हा युद्धविराम, या विरामातही त्या जखमांना मी आठवून मरावे, त्या जखमांना मी आठवून मरावे. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.